Shahapur तालुक्यातील उंबरमाळी परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. मुंबई नाशिक महामार्गावरील नाल्यात झाडाझुडपांमध्ये पडलेल्या एका कारमधून तीन मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. ही कार अंदाजे चार ते पाच दिवसांपूर्वी अपघातग्रस्त झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. उंबरमाळी गावातील एक महिला गुरे चारण्यासाठी शेजारच्या भागात गेली असता झाडाझुडपांमध्ये पडलेली कार तिच्या लक्षात आली. कारजवळ गेल्यावर तिला तीव्र दुर्गंधी जाणवली. त्यामुळे महिलेला संशय आला आणि तिने तातडीने गावकऱ्यांना बोलावले व कासारा पोलिसांना याबाबत माहिती दिली. या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. या सगळ्यांनी क्रेनच्या सहाय्याने ओढ्याजवळच्या झुडपातून कार बाहेर काढली. यानंतर कारची पाहणी केली असता आतमध्ये तीन मृतदेह आढळून आले. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होते. प्राथमिक तपासात ही कार मुंबईतील अंधेरी खार परिसरातील असल्याचं निष्पन्न झालंय. मृतांमध्ये यज्ञेश वाघेला वय अंदाजे पंचवीस ते तीस याच्यासह अन्य दोघांचा समावेश आहे. मृतदेह कारमधून बाहेर काढण्यात आला असून अपघात नेमका कसा झाला, कोणत्या परिस्थितीत गाडी नाल्यात जाऊन पडली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही घटना उशिरा उघडकीस आल्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून मृतांच्या नातेवाईकांना याबाबत कळविण्यात आले आहे. पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात येत असून अधिक तपास सुरू आहे. या मृतदेहांची अवस्था पाहून कारमधील सगळ्यांनाच मृत्यू चार ते पाच दिवसांपूर्वी झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे हा घातपाताचा प्रकार असावा का या दृष्टीनेही पोलिसांकडून तपास केला जातोय. The police news bureau, Shahapur.